सध्या सोशल मीडियावरती एक मजेशीर व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओनं एक चांगला संदेशसुद्धा दिलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लहान मुलांना बाहेर फिरण्यासाठी अनेकदा पालक जे आहेत त्यांना नेत असतात आणि त्यांची काळजीसुद्धा घेत असतात. आता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मुलीचे आईबाबा मुलीला गाडीत सोडून जातात आणि खरं तर गाडीची चावी आतमध्येच गाडीत राहते. त्यानंतर तिच्या वडिलांची चांगली फजिती होते. मुलगीसुद्धा वडिलांची मजा करते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मुलीचे वडील काचेतून हात घालून ती चावी घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु मुलगी काही चावी देत नाही. उलट वडिलांच्या हातातून पडलेली काठी ती पुन्हा देते, परंतु चावी काही देत नाही. हा मजेशीर व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर करण्यात आला होता. हा व्हिडिओ तिच्या आईने शूट केलेला आहे. तेव्हा पुढच्या वेळेस कुठे जाल तेव्हा मुलीची तुमच्या काळजी नक्की घ्या, अशी मजेशीर प्रतिक्रिया लोकांच्या येऊ लागलेल्या आहेत.